वेगवेगळे मुखवटे धारण करत माणसाचा खरा चेहरा त्याला दाखवणारा सगळ्यात मोठा देव म्हणजे निसर्ग. आणि या निसर्गाचा गौरव भारतीय पुराणातील भव्य दिव्य मुखवट्यांना पूजन करण्याचा उत्सव म्हणजे bohada. आणि ही परंपरा काय आहे हे दाखवणारा चित्रपट बोहाड्या लवकरच भेटीला येतोय. या चित्रपटाची निर्मिती दाक्षिणात्य निर्माता मणिमंडन मंजुनाथन करणार आहेत, तर विशाल सखाराम देवरुखकर या दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळणार आहेत आणि अंबर हडप लेखन करणार आहेत. जाणून घेऊयात या व्हिडिओतून हा bohada utsav काय असतो, कुठे, कधी आणि कसा साजरा केला जातो. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय maha mtb आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. मुखवट्यांचे नृत्य नाट्य किंवा मुखवटेधारी सोंग म्हणजे bohada हा आदिवासी समाज आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग. महाराष्ट्रातील खानदेश, नाशिक आणि ठाण्यातील काही आदिवासी गावांमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. नृत्य नाट्य असं या उत्सवाचं स्वरूप. महाराष्ट्राच्या विदर्भ आणि मराठवाड्यात या उत्सवाला आखाडी किंवा आखाडा असेही म्हटलं जातं. bohada utsav Palghar जिल्ह्यातील जव्हार, तलासरी, मोखाडा तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. bohada उत्सवाला अडीचशे वर्षांहून मोठी परंपरा आहे. bohada फाल्गुन प्रतिपदा अर्थात होळीच्या दुसऱ्या दिवसापासून ते अष्टमी पर्यंत साजरा केला जातो. हा उत्सव जगदंबा देवीची यात्रा म्हणूनही साजरा करतात. या उत्सवात देव, देवी, दैत्य, हिंस्र श्वापद, ऐतिहासिक व पौराणिक व्यक्ती यांची सोंग घेत पुराण कथा सादर केल्या जातात. गणपती, सरस्वती, रक्तादेवी, कालिका, दैत्य, राम, रावण, हनुमान अशी कितीतरी सोंग घेतली जातात. मुखवटे व त्याबरोबरच प्रभाबळी बांधून ही सोंग नाचत मंडपात दरबारात येऊन सूत्रधार, गाडीवान यांच्या सहकार्याने पुराण कथा सादर करतात. या उत्सवात सामान्यतः उत्सव सांगतेच्या आदल्या रात्रभर सोंग नाचवण्याची प्रथा आहे. या उत्सवात भवाडा, लळित असं देखील म्हटलं जातं. देवीच्या आवाहनापासून सांगतेपर्यंत पूजा अर्चा, वारी घेणं याबरोबरच विधी नाट्य देखील सादर केलं जातं. काही ठिकाणी गोंधळ समूहांची हजेरी असते. रात्र थोडी सोंगे फार की म्हण या उत्सवातूनच आकारली जाते. शिवाय मुखवट्यांची पूजा करताना पूर्वजांना मानवंदना देखील दिली जाते. मुखवट्यांच्या पवित्रतेची विशेष काळजी देखील घेतली जाते. पूर्वी मुखवटे हे लाकडांपासून तयार केले जात होते, ते वजनाने जड होते. पण कालांतराने लाकडाच्या मुखवट्यांची जागा बांबू आणि कागदाच्या लगद्यांनी घेतली. याशिवाय प्रत्येक मुखवट्याची एक वेगळी आणि विशेष अशी चाल असते, जेणेकरून लोकांना दूरवरूनही तो कोणता मुखवटा किंवा रूप आहे हे ओळखू येतं. या उत्सवात रामायण, महाभारतातील काही प्रसंग नाट्य नृत्य स्वरूपात सादर केली जातात. प्रत्येक गावाचा स्वतंत्र bohada असतो, त्याची तिथी देखील वेगळी असते. बोहाड्यामध्ये देवी देवता, राक्षस, पक्षी, प्राणी यांचं विविध मुखवटे चेहऱ्यावर धारण करतात, सोंग घेतली जातात, नृत्य, युद्ध प्रसंग सादर करतात. संबळ, पुंगी, ढोल या वाद्यांच्या तालावर गावातून त्यांची मिरवणूक काढली जाते. ज्या कुटुंबात किंवा कुळात परंपरेने सोंग करण्याची प्रथा ही प्रचलित असते, तेथील व्यक्ती सोंग घेऊन ही परंपरा चालवतात.
अनेक कुटुंबात संकट, अरिष्ट, पूर्वजांचा कोप, दारिद्र्य निवारण, अपत्यप्राप्ती अशा अनेक कारणांसाठी नवस केले जातात. येथून या कुटुंबात bohada सोंगाची सुरुवात होते. सोंग धारण केल्यानंतर त्या व्यक्तीच्या अंगात देवी शक्तीचा संचार होतो असा लोकविश्वास आहे. कुळ परंपरेतील bohada उत्सवाची सोंग फक्त पुरुष घेतात, त्यासाठी त्यांना कडक व्रत करावं लागतं. यावेळी ग्रामदेवतांबरोबरच हिरवादेवी, वाघदेव, बापदेव, भीमलादेव या देवी देवता आणि पूर्वजांची देखील तेथे पूजा केली जाते. ग्रामीण भागात पाच, सात किंवा अकरा दिवस हा bohada साजरा करतात. सुरुवातीला दोन दिवस जागरण आणि पुढील तीन दिवस सोंग सादर करतात. यासाठी गावातील मध्यभागी किंवा मंदिराच्या समोर प्रांगणात चुना टाकून मैदान आखलं जातं किंवा कापडी मंडप, ज्याला चांदणी असं म्हणतात, ते देखील उभारलं जातं. कुळ परंपरेनुसार सर्वात आधी गणपतीचं सोंग काढतात. त्याच्या बाजूला शारदा देवी आणि नाचे असतात. त्यानंतर मारुती, जंबुमाळी, गावदेवी, बहिरी, सटवाई, महादेव, अग्निदेव यांची सोंग घेतली जातात. रॉकेलचे टेंबे जाळून या सोंगांची गावातून मिरवणूक काढतात. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चंद्र, सूर्य, खंडेराव, विष्णू, पवनदेव, ब्रह्मदेव, भीष्म, वाली, सुग्रीव, राम लक्ष्मण, रावण, महिरावण, नरकासूर यांची देखील सोंग घेतात आणि ती सादर केली जातात. प्रत्येक सोंगांचं वेगळं वैशिष्ट्य असतं. वाद्यांच्या सूर ताल बदलला की सोंगांच्या नृत्याचा ढंग बदलतो. मारुतीचं सोंग हातात गदा घेऊन लोकांमधून वाट काढत नृत्य करतो, तर रावण दशमुखी मुखवटा घालून डरकाळ्या फोडतो. गावातील चौका चौकातून राम, रावण, वाली, सुग्रीव यांची सोंग आणि प्रदर्शन केली जातात. जवळपास शंभर प्रकारच्या मुखवट्यांचा वापर या सोंगांसाठी केला जातो. मुखवट्यांचं वजन एक किलो पासून ते दहा किलो पर्यंत असतं, जे उचलून क्रमाक्रमाने रात्रभर प्रस्तुतीकरण केलं जातं. काही ठिकाणी देवीच्या सोंगांसमोर नवस फेडतात. देवीची आरती करून bohada उत्सवाची सांगता देखील केली जाते. सामुदायिक bohada उत्सवासाठी ग्रामस्थ लोकवर्गणी काढतात. गावागावात bohada उत्सवाची तयारी फार आधीपासून केली जाते. सोंगांसाठी रंगीबेरंगी वेशभूषा, खास कपडे हे शिवले जातात. गदा, तलवार, भाला, धनुष्यबाण अशी अनेक शस्त्र बनवली जातात. अनेक मुखवट्यांची निर्मिती आदिवासी स्वतः करतात. त्यासाठी झाडाचं लाकूड, लाल माती, रंगीबिरंगी कागद वापरले जातात. काही गावात पहिल्या दिवशी छोटा bohada आणि दुसऱ्या दिवशी मोठा bohada असे दोन प्रकार असतात. शिवाय मुखवटा घालून सादरीकरणाचा, पूजा करण्याचा मान गावातील ठराविक कुटुंबाचा असतो आणि ज्यावेळी जो मुखवटा घालतात असं मानलं जातं की त्यांच्यात त्या व्यक्तीची शक्ती ही येते. काही ठिकाणी यावेळी गौराई देवीची पूजा केली जाते. त्याप्रमाणे नाचणी, वरई, मूग, उडीद, तूर अशा बारा प्रकारच्या धान्यांची आरास मांडली जाते. या धान्यांची पूजा करून उगवणं शक्तीचं परीक्षण केलं जातं. त्यानुसार पुढील वर्षाच्या कृषीमधील पिकांचं नियोजन देखील केलं जातं. bohada उत्सवासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच परिवारातील नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
तीन दिवस गावात जणू जत्रेला स्वरूप आलेलं असतं. नारळ, अगरबत्ती, मनोरंजनाची साधनं, खेळणी यांची दुकानं लागतात. पंचक्रोशीतील लोक रात्रभर या उत्सवाचा आनंद घेतात. बदलत्या काळानुसार bohada उत्सवात अनेक बदल झाले. पूर्वी अनेक दिवसांपासून चालणारा bohada आता काही दिवसांपर्यंत येऊन ठेपला. परंतु आजही maharashtraतील ही आदिवासी लोक त्यांचा हा परंपरेनुसार चालत येणारा bohada उत्सव साजरा करतात. त्यामुळे लवकरच bohada या चित्रपटातून तुम्हाला देखील हा bohada उत्सव कसा असतो त्याचं चित्रीकरण दिसणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये हा चित्रपट येणार आहे, त्यामुळे तो चित्रपट देखील तुम्ही नक्की पहा. आणि तुर्तास तुम्हाला मी bohada या उत्सवाबद्दलची माहिती सांगितली ती कशी वाटली त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. त्यासाठी maha mtbच्या Youtube channel subscribe करा, Facebook आणि Instagramवर आम्हाला लाईक आणि फॉलो करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.